आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या वतीने एक महत्त्वपूर्ण निवड प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत श्री रफिक मौलाली बागवान यांची अल्पसंख्याक सेल प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. या निवडीमुळे संघटनेच्या कार्यात नवचैतन्य आणि नवा उत्साह निर्माण झाला आहे. या कार्यक्रमात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री दयानंद बनसोडे यांनी श्री बागवान यांना निवडीचे प्रमाणपत्र प्रदान केले आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला. जिल्हा कार्याध्यक्ष आहाद काझी, महिला शहर अध्यक्ष श्रीमती लैला जमादार, दीपक पाटील, रफिक देगणालकार, मोहन थलंगे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. श्री बागवान यांनी त्यांच्या निवडीनंतर संघटनेच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी आणि अल्पसंख्याक समाजाच्या हक्कांसाठी काम करण्याचे आश्वासन दिले. उपस्थित पदाधिकाऱ्यांनीही त्यांना या नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या कार्यात नवीन यशाची अपेक्षा व्यक्त केली.
आज या ठिकाणी बहुजन हक्क अभियान अंतर्गत महाराष्ट्र अल्पसंख्याक सेल यापदी रफिकभाई बागवान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदर अ, रफिकभाई बागवान हे संघटनेच्या गेल्या दीड ते दोन वर्षापासून अ, संघटनेमध्ये सक्रिय काम करत असून त्यांच्या कामाची व्याप्ती आणि त्यांच्या करत असलेल्या कामाचे हे बघून संघटनेने त्यांच्यावरती महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. तरी त्यांच्या पुढील वाटचालीस संघटनेचे संस्थापक या नात्याने मी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस अ, भरभरून शुभेच्छा व्यक्त करीत आहे.
बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य अ, संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे सर यांच्या आदेशानं व यांच्या अ, ह्याच्या- ह्याच्याने रफिक बागवान यांना आ- अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पूर्ण बहुजन हक्क अभियानचे पदाधिकारी पदाधिकारीतर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहे.